शेती भागातील आडवळणातील एक तांबडी नावाचं गाव होतं. तेथे तात्या नावाचा एक व्यापारी वृत्तीचा माणूस राहत असे. तात्या हा आजूबाजूच्या गावातील भात खरेदी करून गिरणीवर नेऊन त्यांचे तांदूळ करून दुकानदारांना विकत असे. तसेच भाताचा पेंडा, रानगवत हाही तात्या विकत असे. हा तात्यांचा दैनंदिन व्यवसाय सुरूच होता. वयाच्या 50 वर्षापर्यंत हाच तात्यांनी व्यवसाय सुरू ठेवला. तात्यांना राग आल्यानंतर तात्या अगदी तांबूस होत असत, म्हणून लोक त्यांना तांबडे तात्या म्हणून ओळखत असत. तसेच तात्यांच्या तोंडावर लोक त्यांना तात्या शेठ म्हणून ओळखत असत. तात्या हे नेहमी हातात सफेद रंगाची पिशवी, तसेच त्याच्यात पाण्याची बाटली, जेवणाचा डब्बा, छोटासा हात रुमाल असे तात्या मैलोन मैल फिरत असत. तसेच तात्या हे नेहमी शेठ म्हणूनच वागत असत. तात्या कधी दारू पेत नसत, परंतु तात्यांना चहा मात्र नेहमीच लागायचा. नमस्कार, मी Ganesh Tupe आणि मित्रांनो आपण पाहता GT info channel आणि या व्हिडिओचे सर्व श्रेय gajanan mhatre यांना जाते. तर मंडळी, एक वर्ष तांबड्या तात्याच्या गावासह 10 गावांची जमीन सरकारी प्रोजेक्टमध्ये गेली. तसेच शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीची अवजारे भंगारात विकली, गुरेढोरे बाजारात नेऊन विकली. तसेच तांबड्या तात्यासमोर जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिला. तांबड्या तात्याचे धाबे दणाणले. आता करायचे काय, कारण tambdya tatya हा मोलमजुरी करणारा माणूस नव्हता, तो शेठ म्हणून नेहमीच जगत असे. एक दिवस tamdi tatya तहसील कार्यालयासमोर आपली पिशवी घेऊन बसला असताना त्याच्या लक्षात आले की सगळे लोक इकडेच येत आहेत. सगळे लोक हे जातीचा दाखला, शेतकरी दाखला, उत्पन्नाचा दाखला बनवण्यासाठी येत आहेत. आपण हे व्यवसाय सुरू केला तर. तसेच tamdi tatya हा तालुक्याच्या आमदाराच्या पाठीमागे लागून प्रथम CEO झाला. तसेच त्यांनी त्याचे शिक्केसुद्धा तसे बनवून घेतले. एका कार्यक्रमात बोलताना तात्यांनी जाहीर केले की मी स्वतः स्वतंत्रवीर आहे. लोकसुद्धा त्यांना स्वतंत्रवीर म्हणून नंतर ओळखू लागले. एका तालुक्याच्या वृत्तपत्रातसुद्धा छापून आले की हा तात्या स्वतंत्रवीर आहे. तसेच त्यांनी त्या बातमीचे लॅमिनेशन करून आपल्या पिशवीमध्ये तात्या ठेवू लागला. तसेच टायपिंगची पोरंसुद्धा तात्याच्या ओळखीची झाली होती. आमच्याकडे सर्व प्रकारचे दाखले बनवून मिळतील असे तात्यांनीसुद्धा टाईप करून घेऊन त्या पिशवीमध्ये ते ठेवू लागला. अडलाहारी आणि गाढवाचे पायधरी. तसेच अडलेले लोक हे तांबडी तात्याला काम देऊ लागले. तसेच CEOचे सिक्के मारण्याचे सुद्धा तात्या पैसे घेत असे. नेहमीच्या दैनंदिन जीवनापेक्षा तात्याला आता सहज पैसे मिळू लागले. प्रत्येक सरकारी टेबलवर तो सांगत असे की मी स्वतंत्र वीर आहे, मी स्वतंत्र एक सैनिक आहे. तसेच तांबडी तात्याला लोक नंतर स्वतंत्रवीर tambdya tatya म्हणून या नावाने ओळखू लागले. तसेच सरकारी कामामध्ये तात्यांनी पूर्ण अशी ओळख निर्माण केली होती. तहसील कार्यालयापासून तर जिल्हाधिकारीपर्यंत, जिल्हा कार्यालयापर्यंत तात्याची चांगली ओळख निर्माण झाली होती. tamdi tatya कलेक्टर ऑफिसलाही धावा घेत असे. त्याच्या आपल्या बुलंद आवाजाने तात्यांनी अगदी जिल्हा कार्यालय हलवून सोडलं होतं, हादरून सोडलं होतं. त्यानंतर तात्यांनी मुलामुलीचं लग्न जमवण्याचा सुद्धा उपव्यवसाय सुरू केला. तात्या अगदी संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत असे. तसेच त्यानंतर तात्यांनी जमिनीचा व्यवसायसुद्धा सुरू केला. एवढा डोक्याला ताप असताना, एवढा व्याप असताना सुद्धा तात्याचं स्वतःचं ऑफिस नव्हतं. दुसऱ्याच्या ऑफिसला बसून दुसऱ्याचा चहा पिऊन तात्या आपला व्यवसाय करत असत.
तात्या tambdya tatya court कचेऱ्याची कामं घेऊ लागला. अगदी तात्या वकिलांना सुद्धा सल्ला देऊ लागला. त्यानंतर कोणाला जामिनावर सोडण्यासाठी तात्या पोलीस स्टेशनलाही धावू लागला. असंख्य लोकांची तात्याने ओळख निर्माण केली होती. त्यानंतर तात्यांना कोणीतरी सांगितले की तुला, तात्या अगदी भोळ्या मनाचा होता, तात्याला कोणीतरी सांगितले तुला राष्ट्रपती पुरस्कार मिळेल. स्वातंत्र्यवीर tambdya tatya हे पद तात्यांना मिळालंच होतं. त्यानंतर तात्या हे राष्ट्रपती पदक म्हणून मिरवणार होते. त्यासाठी तात्या यासाठी धावाधाव करू लागले. दरम्यान या तांबडी गावामध्ये राजकारणी लोकांचे दोन गट पडले. अनेक वर्षे लोक येथे गुण्या गोविंदाने राहत होते आणि गाव जत्रेसाठी एकच नाटक असायचे. परंतु दोन गट पडल्यामुळे यंदा या गावामध्ये दोन नाटके बसवली. एक नाटक होतं रामायण आणि दुसरं नाटक होतं महाभारत. रामायण आणि महाभारत दोन्ही नाटके हे पौराणिक कथेवर होती. नाटके जरी दोन असली तरी गावाचे गावदेवी मैदान हे एकच होते. दोन्ही टोकांना एक एक स्टेज केला होता. तांबडी गावामध्ये यंदा ही जत्रा मोठ्या उत्सवाने साजरी होणार होती. तसेच एका नाटकामध्ये तांबडी तात्याने विदूषक म्हणून पात्र निवडले होते. तांबडी तात्याचं नाटक पाहण्यासाठी 9 गावातले लोक जमले होते. तसेच तांबडी तात्या एका नाटकामध्ये विदूषक होता. दुसऱ्या नाटकात एक वासुदेव होता. तात्याचा प्रवेश पहिलाच होता. तो समोर स्टेजकडे पाहून जोरजोरात संवाद म्हणत होता. लोक बघत होते, पोलीस बघत होते. तिकडचा वासुदेव नट पाय आपटीत हातवारे करीत तात्यास डिवचत होता. विदूषक जवळ भीम गदा घेऊन आला. तिकडे वासुदेवाजवळ भाला घेऊन वानर आला. तात्याने रागाने भीमाची गदा त्या स्टेजवर फेकली. तसा वासुदेव कोलमडून पडला. इकडे वानराने भाला फेकून मारला. मग इकडे अर्जुनाने बाण मारला. तिकडून राम लक्ष्मणाने बाण मारले. दोन गटात तुंबड युद्ध झालं. लोक बघत होते, पोलीस बघत होते. शेवटी दगडफेक झाली. दोन्ही गटांनी एका दुसऱ्याचे स्टेज पेटून दिला. होती गाव जत्रा पण झाली होली. शिमगा झाला. अगदी या नाटकाचा सत्यानाश झाला. स्वतंत्रवीर तांबडी तात्याला पोलिसांनी तात्काळ अटक केलं. स्टेजला आग लावणे, भाला फेकणे, गदा मारणे, शांततेचा भंग करणे असे अनेक कलम पोलिसांनी तात्यांवर लादले. तसेच CEO चिक्क्यांचा गैरवापर करणे, तसेच स्वतंत्रवीर म्हणून खोटी पदवी मिरवणे म्हणून पोलिसांनी या कोर्टांनी तात्यांची चांगली खचरपट्टी काढली आणि तात्याच्या मदतीला कोणीही आले नाही. पोलीस, वकील, सामान्य नागरिक, गावातील नागरिक कोणीही तात्याच्या मदतीला आले नाही. तात्या तसंच तडफडत जेलमध्ये गेला आणि तात्याचं राष्ट्रपती पदक मिळणारच काही स्वप्न होतं ते तात्याचं अधुरंच राहिलं. तर मित्रांनो, या तांबड्या तात्याचा, या स्वतंत्रवीर तात्याचा, या राष्ट्रपती पदक म्हणून मिरवणाऱ्या तात्याचा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी GT INFO चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. आज घेतो निरोप मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.